जय श्रीराम, जय गोमाता. मित्रांनो, माझे नाव पुरुषोत्तम आव्हाड. भगवान प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिक पुण्यनगरीमध्ये वयाच्या बावीस वर्षापासून मी गोसेवा कार्य करत आहे. मंगलरूप गोशाळा नामक एक संस्थेच्या अंतर्गत गोसेवेचे कार्य मी अतोनात आणि जीवापाड जीव जीव जीवाच्या आतंकाने मी आणि माझी संपूर्ण टीम करत आहे. आज एक अत्यंत आनंदाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. ही जी गाय दिसते आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, ही आणि ही एक, गेल्या साडेसात वर्षांपासून ह्या दोघी सुद्धा माझ्या सोबत आहे. जिथे माझ्या स्व मालकीच्या जागेमध्ये मी गोशाळा सुरू केली होती, त्या गोशाळेमध्ये एक गाय देवळाली कॅम्पला उडवली होती आणि एक गाय गुरु गोविंद सिंग कॉलेजच्या बाहेर उडवली होती. आज दोघी पण माझ्याकडे आहे. एकीचा पूर्ण पाय काढून टाकलेला आहे आणि एकीचा जो आहे तो पाय थोडासा फोल्ड आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का गेल्या साडेसात वर्षांपासून या दोघी सुद्धा माझ्या सोबत आहे आणि दररोज आपल्या मंगलरूप गोशाळेतील सर्व चांगल्या झालेल्या गायी ह्या पांडवलेणीच्या एवढ्या परिसरामध्ये छानपैकी चारा चरत असतात आणि ह्या दोघीही सोबत असतात. म्हणजे पूर्ण त्या अर्ध्या डोंगरापर्यंत ह्या दोघी जात असतात. सकाळी एकदा नऊ वाजता संपूर्ण गोवंश आपण या ठिकाणून सोडला की हे सर्व चरण्यासाठी वरती जात असतात. अगदी लोटपोट होऊन आलेली आहे बघा. म्हणजे गेल्या साडेसात वर्षांपासून ही माझ्या सोबत आहेत या दोघी, याचा मला खूप आनंद आहे. म्हणून आज मला व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. आणि हिला तीनच पाय आहे बघा. चला चल, येस येस. हे बघा, चांगल्या चांगल्या गोवंशांना माझी बबी भारी आहे. तीन पायांवरती किती छान आणि चांगली चालते बघा. आणि दोघींची जोडी एक नंबर आहे, एक बबी आणि एक छबी. चला.